कर्तृत्व. कर्तृत्व या शब्दाभोवती फिरत राहतो एका तत्वनिष्ठ त्यागाचा आणि परिश्रमाचा परीघ. काही स्वप्न खरंच खरी स्वप्न असतात, ज्यांना आपण पाहत राहतो पहाटेच्या साखर झोपेत डोळसपणे. असंच एका स्वप्नानं जन्म घेतला सांगली जिल्ह्यातील कडेगाव तालुक्यातील शिवणी या गावी विशाल आनंदराव माने या नावानं. प्राथमिक शिक्षण शिवणी येथे झाल्यानंतर रयत शिक्षण संस्थेच्या SM विद्यालयात माध्यमिक शिक्षणाचे धडे शिवणी येथे विशाल माने यांनी गिरवले आणि त्यानंतर सुरू झाला आपल्या विशाल स्वप्नांना कवेत घेण्याचा प्रवास भारती विद्यापीठाच्या KBP junior college, Dhankawadi, Pune येथे. तसाच अविरत प्रवास सुरू राहिला पदवी ग्रहण करण्याचा, तोही आयुर्वेदिक मेडिकलमध्ये वैद्यकीय शिक्षण घेण्याचा. ठिकाण पुणे येथील भारती विद्यापीठाच्या आयुर्वेदिक मेडिकल कॉलेज येथे. जशी पदवी पूर्ण झाली तसा प्रवास सुरू झाला नवे क्षितिज शोधण्याचा. इस्लामपूर येथे स्पर्धा परीक्षांच्या तयारीचा. यश लाभले. 2003 ते 2012 या 9 वर्षांच्या अविरत प्रयत्नात यश लाभले आणि 2012 रोजी स्वप्नांच्या प्रवासाचा पहिला टप्पा पूर्ण झाला, तो म्हणजे PSI पदाची परीक्षा उत्तीर्ण होऊन एक वर्षाचे नाशिक येथील महाराष्ट्र पोलीस अकादमीचे खडतर यशस्वी प्रशिक्षण पूर्ण करून. सन 2012 ते 2024 या 12 वर्षांच्या काळात भारतीय संविधानानं बहाल केलेल्या या आदर्श पेशाला कायदा आणि सुव्यवस्था अबाधित राखण्याच्या शपथेला प्रत्येक क्षण प्रामाणिक राहणाऱ्या डॉक्टर विशाल आनंदराव माने यांनी सार्थ ठरवले. तसेच उद्या याच पेशात नव्या उमेदीच्या तरुणांनी झोकून घेऊन देशसेवेत यावे या प्रामाणिक इच्छा आणि हेतूपोटी 2500हून अधिक व्यक्तिमत्व विकास प्रणालीच्या कार्यशाळा संबोधित केल्या. त्याचबरोबर सायबर क्राईम, स्त्री सुरक्षा आणि छत्रपती शिवाजी महाराजांच्या आदर्श विचारावर उभ्या राहिलेल्या आपल्या व्यक्तिमत्वाचा अपेक्षित प्रभाव नव्या पिढीवर पडावा याकरिता मेहनत घेतली आणि ती रुजवली सुद्धा. पण प्रशासकीय पोलीस अधिकारी म्हणून काम करताना एक गोष्ट त्यांना कायम सतावत राहिली की सिस्टीम या नावाखाली लोकांच्या म्हणण्याला ऐकून घेणारा आवाज नाहीये. मूलभूत सुविधा आणि हक्क यापासून अजूनही एक मोठा गट उपेक्षित राहिलाय. दिवसेंदिवस रोजगाराच्या संधी लुप्त होत आहेत. शिक्षण तसेच युवा विकास याकरिता भरीव योगदानाची गरज आहे. व्यसनाधीनता समूळ नष्ट होण्याची गरज आहे आणि कायद्याचे राज्य यावे यासाठी कायद्याच्या चौकटीत राहून प्रयत्न करण्याची गरज आहे. या 5 गोष्टी डॉक्टर विशाल माने यांना स्वस्थ बसू देत नव्हत्या. म्हणून कर्तृत्वाला लागून येणाऱ्या त्याग भावनेला त्यांनी आपलंसं केलं आणि पोलीस अधिकारी म्हणून स्वेच्छा निवृत्त होण्याचा निर्णय घेतला आणि तो अंमलात आणला.
आज हाच निर्णय सार्थ ठरविण्यासाठी आणि आपली जबाबदारी नियमित करण्यासाठी त्यांनी अवलंब केला, नवा निश्चय केला की राजकारण आणि समाजकारण या एकाच नाण्याच्या दोन बाजू आहेत, म्हणून आपण स्वतः सिस्टीमचा भाग बनू आणि राजकारणात एक नवा आदर्शवाद निर्माण करू. याच आदर्शवादी उच्च विद्या विभूषित व्यक्तिमत्वाला त्यांनी 151 belapur vidhansabha मतदारसंघ निवडणुकीत झोकून द्यायचं ठरवलं व अपक्ष उमेदवारी लढवून सिस्टीमचा भाग बनून काही अंशी का बदल होईना या विचारानं निवडणूक लढवण्याचा निश्चय केला आणि तो अंमलात देखील आणला. आज येथे जमलेला प्रत्येक माणूस डॉक्टर विशाल आनंदराव माने यांच्या सफरचंद या निशाणीसोबत जोडला गेलेला आहे. आता आपली जबाबदारी ही आहे की डॉक्टर विशाल आनंदराव माने यांच्याकरिता सफरचंद या निशाणी समोरील निळे बटण दाबून प्रचंड बहुमतानं विजयी करणे आणि डॉक्टर माने यांच्या प्रयत्नांचे फलित होईल याची काळजी घेऊन नवा इतिहास निर्माण करणे, म्हणजेच सर्वसामान्य नवी मुंबईकरांच्या जागरूक प्रश्नांसाठी सलग असलेला उमेदवार म्हणून डॉक्टर माने यांना विधानसभेत पाठवणे. चला निश्चय करूया, आता नवा बदल घडवूया.